नमस्कार मित्रांनो, मी गोपीचंद कोळे आपलं सर्वांचं सर स्वागत करतो. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत शासनाच्या माध्यमातून चौदा ऑगस्टपासून पात्र महिला बहिणींना या योजनेचा पहिला हप्ता जमा झालेला आहे आणि बऱ्याच जणांना आपला फाईल अप्रूव्हल असून सुद्धाही या योजनेचा पहिला हप्ता प्राप्त झालेला नाही. याचं कारण काय, त्या महिला बहिणींना या योजनेचा पहिला हप्ता कधी मिळेल याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेतोय. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. राज्य सरकारच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेची सुरुवात करताना काही अटी व शर्ती ठेवण्यात आले होते. त्या अटी व शर्तीमुळे काही शेतकरी जे महिला बहिणी आहेत त्यांना या योजनेचा लाभ घेता येत नव्हता. त्याबद्दलची ही माहिती या व्हिडिओमध्ये आपण पुढे सांगतोय, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता हा चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून सुरू झाला ते सतरा ऑगस्टपर्यंत पात्र महिला बहिणींना आणि ज्यांचं बँक खातं आधार सीडिंग आहे अशांना जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्याचे तीन हजार रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेले आहे. ज्यांचा अर्ज एकतीस जुलैपूर्वी सादर केलेला आणि फाईलला अप्रूव्हल मिळालेला आहे आणि त्यांचा बँक आधार सीडिंग ज्यांचा आहे त्यांना या योजनेचा पहिला हप्ता प्राप्त झालेला आहे. तर बऱ्याचशा जणांचा एकतीस जुलैपूर्वी अर्ज केलेला आहे, त्यांचं फाईल पण अप्रूव्हल आहे, पण त्यांना या योजनेचा पहिला हप्ता मिळाला नाही. याचं कारण म्हणजे त्यांचा जो बँक खाते क्रमांक आहे आधार सीडिंग नसल्या कारणामुळे या योजनेचा पहिला हप्ता त्यांना प्राप्त झालेला नाही. अशांनी घाबरून जायचं कारण नाही. अशा पात्र महिला बहिणींनाही या योजनेचा जो पहिला हप्ता आहे आता डायरेक्ट सप्टेंबर महिन्यामध्ये प्राप्त होणार आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये या पात्र महिला बहिणींना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तिन्ही महिन्याचे मिळून चार हजार पाचशे रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. जर तुम्ही जुलै महिन्यामध्ये जर अर्ज सादर केला असाल आणि तुमची फाईल जर अप्रूव्हल असेल आणि तुम्हाला जर पहिला हप्ता प्राप्त झालेला नसेल तर तुम्ही बँकेमध्ये जाऊन आपलं बँक खातं क्रमांक जे आहे ते आधार सीडिंग करून घ्या. सप्टेंबर महिन्यामध्ये जे योजनेचा जो पुढील हप्ता वितरित केला जाणार आहे त्या तिन्ही महिन्याचे हप्ते मिळून चार हजार पाचशे रुपये प्राप्त होतील. त्याला एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज करतील आणि त्यांचं फाईल अप्रूव्हल झाल्यानंतर ना या पात्र महिलांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तिन्ही महिन्याचे एकूण चार हजार पाचशे रुपये त्यांच्याही खात्यामध्ये वितरित केलं जाणार आहे. असं होणार नाही की आपण ऑगस्ट महिन्यामध्ये अर्ज सादर केल्यामुळं आपल्याला एकाच महिन्याचं मिळेल असं नाही, तर या महिलांनाही जुलैपासून या योजनेचा लाभ सरकारच्या माध्यमातून दिलं जाणार आहे. ही योजना डीबीटीच्या माध्यमातून लाभार्थ्यांना पैसे ट्रान्सफर केले जात असल्यामुळे आपलं बँक खाते क्रमांक आधार सीडिंग असणे आवश्यक आहे. महत्त्वाचं काम म्हणजे तुम्ही आधार सीडिंग करणे आवश्यक आहे. आता सरकारच्या माध्यमातून या योजनेमध्ये जो नियमामध्ये बदल केलेला आहे ते पहा. संयुक्त कुटुंबामध्ये पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन असणाऱ्या कुटुंबातील महिला बहिणींना या योजनेचा लाभ घेता येत नव्हता. हे अट रद्द करण्यात आलेलं आहे. संयुक्त कुटुंबामध्ये पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन असणाऱ्या माता बहिणींनाही या योजनेचा आता लाभ घेता येणार आहे. तो पाच एकर शेतजमिनीचा जो अट होता तो अट सरकारच्या माध्यमातून रद्द करण्यात आलेला आहे. त्यामुळे राज्यातील खूप साऱ्या माता बहिणींना या योजनेचा लाभ होणार आहे. कुटुंबामध्ये पाच एकरपेक्षा शेतजमीन जास्त असणाऱ्या माता बहिणींनाही या योजनेचा लाभ आता घेता येणार आहे. हा सरकारचा महत्त्वपूर्ण निर्णय या योजनेबद्दल घेण्यात आलेला आहे. अर्ज सादर केलेला आहे. नारी शक्ती दूत या ॲपच्या माध्यमातून केलेले आहेत. एक ऑगस्टपासून पोर्टल सुरू झाला. पोर्टलच्या माध्यमातून काही जणांनी या योजनेसाठी अर्ज केलेला आहे. आता बऱ्याचशा जणांचा जो अर्ज आहे रिसबमिटसाठी त्यांना रिवर्ट केलं जात आहे. तुम्ही आपल्या नारी शक्ती ॲपमध्ये अथवा आपण ज्या ठिकाणीही जाऊन ऑनलाईन पद्धतीने अर्ज केलेले आहात त्या ठिकाणी जाऊन आपलं फाईल अप्रूव्हल झालं की नाही तपासा, कारण कागदपत्रामध्ये काही त्रुटी असल्यास अर्ज परत पाठवण्यात आलेला आहे. योग्य ते रिमार्क पाहून आपले डॉक्युमेंट पुन्हा अपलोड करा आणि रिसबमिट करा. एकतीस ऑगस्टपर्यंत रिसबमिट केल्यानंतर आपल्या फाईलवर पुन्हा फेर तपासणी करून अप्रूव्हल देण्यात येईल आणि या योजनेचा आपल्याला एकूण तीन महिन्याचे मिळून चार हजार पाचशे रुपये प्राप्त होतील. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर इतर मित्रांना नक्की शेअर करा. हा व्हिडिओ इथेपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.